नमस्कार मित्रांनो, मी सखाराम डासळकर माहिती कट्टा या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करतो. तर मित्रांनो, सध्या 2024मध्ये जो की मागच्या 1-2 महिन्याखाली अवकाळी पाऊस पडला होता, या अवकाळी पावसाची जी KYC आहे ती चालू आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि मराठवाड्यामध्ये तसेच आपल्या परभणी जिल्ह्यामध्ये असेल. जी KYC आहे, जी विशिष्ट क्रमांकाची यादी जी आहे ती कृषी ऑफिसकडून, कलेक्टर ऑफिस थ्रू, तलाट्याकडून प्रत्येक गावाच्या चावडीमध्ये लावण्यात आलेली आहे किंवा व्हॉट्सअप ग्रुपवर PDF स्वरूपामध्ये ती शेअर करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, ही जी KYC कशी करायची याविषयी जो व्हिडिओ आहे तो आपण या अगोदरच आपल्या चॅनलवर शेअर केला आहे. पण जर तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पाहून घ्या आणि तुमची जी KYC आहे ती लवकरात लवकर करून घ्या. कारण आता आज न उद्या थोड्या दिवसामध्ये ज्या सरकार आहे ते स्थापन होणार आहे आणि राज्याचे अर्थमंत्री असतील तसेच महसूल मंत्री जो आहे तो लवकरात लवकर होईल आणि महसूल मंडळाद्वारे जे पैसे आहेत ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर कलेक्टरमार्फत वर्ग केल्या जाणार आहेत. त्याचे जे पैसे आहेत ते पुढच्या आठवड्यामध्ये येण्याची जी शक्यता आहे ती आहे. ज्या प्रथम माहितीनुसार कालच्या 2 तारखेला हे पैसे जे आहेत ते जमा होणार होते असे कलेक्टरने न्यूजपेपरवर सुद्धा दिले होते. पण कलेक्टरने पालकमंत्री किंवा मुख्यमंत्री नसल्यामुळे जी ऑर्डर आहे ती पास केली नाही आणि पेमेंट जे आहे ते जमा केले नाही. तर आता येणाऱ्या काळामध्ये 2-3 दिवसामध्ये पुढच्या 10 तारखेपर्यंत जे पेमेंट आहे ते जमा होणार आहे. तर याच पेमेंटची येण्याची वाट न पाहता लवकरात लवकर तुमची जी KYC आहे ती करून घ्या. ही VK यादी कुठून घ्यायची तर तुमच्या गावाला किंवा तालुक्याला जे कृषी ऑफिस असते तेथून तुम्ही घेऊ शकता किंवा तलाट्याकडून जो VK number आहे तो तुम्हाला घ्यायचा आहे. मित्रांनो, यामध्ये आता खूप साऱ्या शेतकऱ्यांची जी नावे आहेत ती आली नाहीत. तर खूप महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो आपण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ते सांगणार आहे. तो म्हणजे जर तुमचे विशिष्ट क्रमांक VK यादीमध्ये नाव आले नसेल तर तुम्ही काय करावे. तर मित्रांनो, या विशिष्ट क्रमांकाच्या VK यादीमध्ये जर तुमचे नाव आले नसेल तर तुम्हाला तुमच्या गावचा किंवा तुमच्या महसूल मंडळाचा जो तलाठी असतो त्याची जी भेट आहे ती तुम्हाला घ्यायची आहे. तुमच्या बँकेचे पासबुक, तुमचे आधार कार्ड आणि तुमची सातबारा ज्या 3 गोष्टी आहेत त्या घेऊन तुमच्या तलाट्याकडे तुम्हाला जायचे आहे. कारण काही जणांचे आधार कार्ड नंबर जर चुकीचे टाईप झाले असतील तर त्यांचे कलेक्टर ऑफिसकडून जी माहिती आहे ती वापस आलेली आहे, त्यामुळे VK number जो आहे तो तयार झालेला नाही. किंवा जर तुमची जमीन सामायिक असेल त्या व्यक्तींचे सुद्धा जे VK number आहे ते तयार झाले नाहीत, तर त्यासाठी तुम्हाला सामायिकचा बॉन्ड, आधार कार्ड, बँकेचे पासबुक आणि तुमची सातबारा घेऊन तुमच्या तलाट्याकडे जायचे आहे आणि त्यांना एक अर्ज लिहून द्यायचा आहे, जेणेकरून तुमचा VK number तयार होईल आणि काही दिवसामध्ये म्हणजे पुढच्या 10 ते 15 दिवसामध्ये तुमचा VK number मिळेल आणि तो VK number घेऊन तुम्हाला KYC करायची आहे. तर मित्रांनो, ही होती प्रथम माहिती जी की जर तुमचा विशिष्ट क्रमांक आला नसेल तर तो विशिष्ट क्रमांक का आला नाही हे व कसा आणायचा याविषयी माहिती. धन्यवाद. भेटूया तुमचा VK number आल्यानंतर नवीन अपडेटमध्ये.